कलाक्षेत्र तर इतकं मोठं आहे, पण माझ्यासाठीचं क्षेत्र हे कलाक्षेत्र आहे असं तुला कधी कळलं?
लहानपणापासून जर माझ्यासोबत काय आलं असेल तर शून्य आलंय, ज्याला बौद्धिक पात्रता म्हणतात. अशा सगळ्या गोष्टीपासून मी लहानपणापासून लांब आहे खूप. 7वी 8वीपासून माझ्या प्रगती पुस्तकावर लिहिलेलं असायचं की ग्रेस मार्क देऊन पुढच्या वर्गात ढकललेला आहे. तर साहजिक वाईट वाटायचं. ज्या प्रोसेसप्रमाणे मी येत होतो तर 10वीला नापास होणं साहजिक होतं. तसं मी नापास झालो. वडील तर सरळ सोडणार नाही मला, मार पडणार या हिशोबाने मी साधारण 7 वाजेपर्यंत बाहेर टाइमपास केला. घरी गेलो, दरवाजा आईने उघडला, मी खूप रडायला लागलो. रडायला यासाठी यायचं की आईवडिलांनी माझ्याकरता खूप केलं. मग कोपऱ्यात खूप वेळ रडत बसलो, पण वडील थोड्या वेळाने बाहेर आले. ते मला म्हटले की अरे काय झालं? म्हटलं मी नापास झालो. काय बोलतो म्हणे, नापास झालं? म्हटलं हो. बघू म्हणे प्रगती पुस्तक. मग त्यांनी बघितल्यावर ते मला सांगितलं, अरे 11 विषयातले 2 विषयात नापास झाला तू, 9 विषय तर पास झालाय. मग मी आश्चर्यात पडलो की अरे हे असा विचार मी नव्हता केलेला की जे यश तुमच्याकडे आहे तुम्ही त्याच्याकडे बघा ना, जे नाही आलं तुम्ही त्याच्याकडे का बघतात असं. मग मी विचार असा केला की जे सगळ्यांना येतं त्यापेक्षा त्यांच्यापेक्षा माझ्याकडे नेमकं वेगळं काय आहे, मी शोधण्याला सुरुवात केली.
ते शोधूया.
आणि मी चित्रकलेला टास्क सुरू झाला की चित्रकलेमध्ये मी आणि कागद आम्ही दोघंच संवाद साधत असायचो. तोच मला पास करायचा, तोच मला नापास करायचा, तोच मला इन्स्पिरेशन द्यायचा, तोच ठरवायचा की आता हा कागद बाजूला ठेवून नवीन कागद घे, तुझी डेव्हलपमेंट झाली.
क्या बात.
आणि मला असं वाटतं की चित्रकलेनी मला सावरलं.
आता तुला तुझी कला सापडली, कॅमेरा कधी भेटला?
हो, कला सापडली. तर चित्र काढणं किंवा मला जो संवाद लोकांशी संवाद साधायचा आहे त्याकरता मला मग कॅनव्हास पाहिजे, मला कागद पाहिजे, हे सगळं माझ्यासमोर असायचं. आणि मला 2 महिने 3 महिने त्या चित्रावरती पेशन्स ठेवून काम करावं लागायचं की मी पहिल्या दिवशी जो विचार केला की मला या कागदावरती हे या गोष्टी कॅनव्हासवरती काढायच्या म्हणून, मला असं वाटायचं खूप ड्युरेशन होतं मला व्यक्त होण्यासाठी. आणि माझं तंत्र जे आहे ते लहानपणापासून खूप मास्टर होतो मी. तर तंत्र खूप छान असल्यामुळं मी कॅमेराच्या दिशेने गेलो की मला व्यक्त होण्यासाठी 1/250 सेकंद लागायला लागले, म्हणजे
म्हणजे त्या कॅनव्हासवरती जो खूप वेळ लागायचा तो आता मी एका सेकंदात व्यक्त होतो.
वेळ लागायचा. हो,
म्हणजे त्या कागदाची जागा आता कॅमेराने घेतली.
कॅमेरामध्ये आली आणि तोही संवाद मला खूप चांगला साधता आला.
आता ह्या अजिंठ्याची सुरुवात कशी झाली?
कॉलेजला जायला सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला कलेचे शिक्षक होते, कलेचा इतिहास सांगणारे शिक्षक.
तर त्यांनी मला पद्मपाणी हे अजिंठ्यातलं जे अतिशय फेमस चित्र आहे त्याबद्दलची माहिती दिली.
हो.
तर तिथे जो पद्मपाणीचं चित्र होतं त्या चित्रामध्ये दोन काळ्या रंगाचे पॅचेस होते. तर मी त्यांना काळे पॅचेस होते की त्यामुळं चित्र पूर्ण बघता येत नव्हतं.
दोन काळे पॅचेस होते.
तर मी माझ्या कलेच्या शिक्षकांना विचारलं की काळे पॅचेस जे आहेत ही प्रिंटिंग मिस्टेक आहे का? तर मग त्यांनी सांगितलं की नाही, प्रिंटिंग मिस्टेक नाही, हे काळाच्या ओघामध्ये जे चित्र खराब होत गेली तर ती संपूर्ण चित्रातला तो पार्ट आता मिसिंग आहे.
<chuckles>
तर मी त्यांना असं सांगितलं की थोड्या वेळापूर्वी आपण असं सांगितलं की जगभरामध्ये भारतीय संस्कृतीचा जो फेस आहे, जो सुवर्णयुग मानलं जातं ते पद्मपाणीपासून आहे, वज्रपाणीपासून आहे, अप्सरेपासून आहे. तर ही चित्र आपण रिस्टोर करून लोकांसमोर का आणू शकत नाही, हा 1989 मध्ये पडलेला प्रश्न. तर सरांनी माझ्याकडे बघितलं, फर्स्ट इयरचा विद्यार्थी, त्याच्यामध्ये मी जो फॉर्म भरला त्याच्यामध्ये 10वीच्या 5 मार्क लिस्ट जोडलेल्या, माझी लायकी त्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी उत्तर न देता पुढे सरकण्याचा प्रयत्न केला. तर मी सरांच्या 5 पावलं मी सरांच्या मागे गेलो आणि मग माझ्या लक्षात आलं की याचं उत्तर त्यांच्याकडे जर असतं तर त्यांनी दिलं असतं, परंतु त्यांनी ती जबाबदारी मला सांगितली की आता तू शोध, तुला काय हवं ते.
हं.
आणि मग शोधायला सुरुवात झाली आणि मला असं वाटतं की गेले 33 वर्ष मी अजिंठा एवढ्याच एका श्वासावरती जगतोय.